चला मुलांनो, आपण आज कागद मापनावर या अगोदरच्या परीक्षेत कसे प्रश्न विचारले होते ते बघूयात. पहा, आता हा जो प्रश्न आहे त्या अगोदर आपल्याला काय माहिती पाहिजे? एक डझन म्हणजे किती? बारा वस्तू किंवा बारा कागद. बारा डझन म्हणजेच किती? एक ग्रोस कागद. मग बारा डझनामध्ये किती कागद येतील? एकशे चव्वेचाळीस कागद येतील. हे सुरुवातीला आपल्याला माहिती पाहिजे. पहा, एक दस्ता म्हणजे चोवीस कागद म्हणजेच दोन डझन कागद आणि वीस दस्ते म्हणजे एक रिम. वीस दस्ते म्हणजे काय? एक रिम. मग एका रिममध्ये किती कागद येतील? चारशे ऐंशी कागद येतील. पहा, ही सगळी माहिती आपल्याला अगोदर माहिती पाहिजे. पहा, एक डझन बारा कागद, एक ग्रोस बारा डझन किंवा एकशे चव्वेचाळीस कागद, एक दस्ता चोवीस कागद, एक रिम वीस दस्ते किंवा चारशे ऐंशी कागद. ही माहिती जर आपल्याला असेल तर असे उदाहरण आले तर आपण चुटकीसरशी सोडवू शकतो. पहा, बघा आता दोन हजार एकवीसला शिष्यवृत्ती परीक्षेला कोणता प्रश्न विचारलाय. पहा, दोन हजार चारशे कागद म्हणजे किती रीम कागद? आता मी तुम्हाला अगोदरच सांगितले, एक रीम म्हणजे किती? एक रीम कागद म्हणजे किती? चारशे ऐंशी कागद. एक रीम कागद म्हणजे किती? चारशे ऐंशी कागद. आणि आपल्याला काय विचारलंय? दोन हजार चारशे कागद, तर याचे किती रीम बनतील? पहा, मग काय करावं लागेल आपल्याला? हे दोन हजार चारशे जे आहेत त्याला चारशे ऐंशीने भागावं लागेल. दोन हजार चारशे भागिले चारशे ऐंशी. अंश आणि छेद याला इथं भागिले सुद्धा असं म्हणतात. पहा, कारण मोठा भागाकार करणं जरा गोंधळाचं होईल, त्याच्यापेक्षा आपण असा भागाकार करूया. शून्य शून्य कट झाला. आता जर अठ्ठेचाळीसचा पाढा येत नसेल तर काय करायचंय? अगोदर बाराने भाग द्यायचा आहे. बाराने भाग दिलाय पहा, किंवा चोवीसने भाग दिला. चोवीस एक चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस, वर किती येतं? दहा. म्हणजे आपलं उत्तर किती आलं? पाच रिम. पाच रिम बरोबर किती कागद होतील? दोन हजार चारशे किंवा चोवीसशे कागद होतील. म्हणजे पर्याय क्रमांक चार बरोबर आला पाच. पहा, पर्याय क्रमांक किती आहे? पाच आहे. म्हणजे आपलं उत्तर आलं हे. पहा, इथं पर्याय पण दिलेले आहेत. पहा, लक्षात येते तुमचं? एक रिम म्हणजे चारशे ऐंशी कागद. मग चोवीसशे कागदाचे रिम काढायचे असतील तर चारशे ऐंशीने त्याला भागायचे. तुम्हाला असा भागाकार जमत नसेल तर तुम्ही सरळ अशा पद्धतीने सुद्धा भागाकार करू शकता. पहा, दोन हजार चारशे दोन हजार चारशे भागिले चारशे ऐंशी. पण हे जरा कठीण जात आहे म्हणून आपण अशा पद्धतीने मांडणी करून उदाहरण सोडवू शकतो. आलंय लक्षात तुमच्या कसं उदाहरण सोडवले ते? म्हणजे पाच रिम बरोबर किती कागद होतील? दोन हजार चारशे. पहा आता दुसरं एक उदाहरण दिलंय पहा, दोन दस्ता कागद अधिक पाच डझन कागद बरोबर किती कागद? हा प्रश्न विचारलेला आहे दोन हजार अठरा साली. पर्याय पहा, पर्याय क्रमांक एक एकशे आठ, पर्याय क्रमांक दोन शंभर, पर्याय क्रमांक तीन चारशे ऐंशी आणि पर्याय क्रमांक चार अठ्ठ्याऐंशी. आता एक दस्ता म्हणजे किती कागद? चोवीस कागद. मग इथं दोन दस्ते दिलेत पहा, एका दस्त्यामध्ये कागद किती येते? चोवीस. आपल्याला दोन दस्ते कागद दिलेत म्हणजे दोन दस्त्याचे कागद कसे मिळतील? दोन गुणिले चोवीस. अधिक एक डझन मध्ये किती कागद असतात? बारा. इथं किती विचारलेत? पाच, म्हणजे पाच गुणिले बारा. मग पहा आता चोवीस दुने अठ्ठेचाळीस अधिक बारा पंचे साठ यांची जर बेरीज केली तुम्ही तर किती होईल? एकशे आठ. हे आलं आपलं उत्तर. मग पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे पहा आपलं. येतंय लक्षात? त्यासाठी आपल्याला बेसिक माहिती याची अगोदर माहिती पाहिजे पहा. आता एक ग्रोस कागदापैकी, नीट लक्ष द्या, एक ग्रोस कागदापैकी पाच दस्ते कागद छपाईसाठी वापरले तर किती कागद शिल्लक राहतील? हा प्रश्न विचारलेला आहे दोन हजार सतरा साली. पर्याय दिलेत पहा, पर्याय क्रमांक एक साठ, पर्याय क्रमांक दोन वीस, पर्याय क्रमांक तीन बारा आणि पर्याय क्रमांक चार चोवीस. आता एक ग्रोस कागद म्हणजेच किती? एक ग्रोस कागद म्हणजेच किती कागद? तुम्हाला माहिती पहा, एक ग्रोस मध्ये किती कागद येतात? एकशे चव्वेचाळीस कागद येतात पहा. एक ग्रोस मध्ये किती कागद येतात? एकशे चव्वेचाळीस कागद येतात पहा. म्हणजे आणि पाच दस्ते, एका दस्त्यामध्ये किती कागद येतात? चोवीस. मग पाच दस्त्यामध्ये किती येतील? पाच दस्त्यामध्ये कागद किती येतील? एकशे वीस कागद येतील पहा. कसं काढलं एकशे वीस आपण? एका दस्त्यामध्ये चोवीस कागद तर पाच दस्त्यामध्ये किती? चोवीस गुणिले पाच म्हणजे एकशे वीस कागद आले पहा. यांची जर वजाबाकी केली, काय सांगितलं? एक रोज कागदापैकी पाच दस्ते कागद छपाईसाठी वापरले, मग एकशे चव्वेचाळीस मधून जर एकशे वीस काढले तर जे उत्तर येतंय ते आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर राहील चोवीस. बघा पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल पहा. येतंय लक्षात? मी काय सांगते समजावून दिलंय ते लक्षात येतंय तुमच्या? हा पहा आता काही काही प्रश्न इतके जमलिंग असतात किंवा इतके गोंधळात टाकणारे असतात. आता चौथा प्रश्न तसाच आहे पहा. पण जर आपल्याला माहिती असेल एक ग्रोस कागद म्हणजे किती, एक रिम कागद म्हणजे किती, म्हणजे ही जर माहिती आपल्याला असेल तर हे उत्तर आपण तोंडी सुद्धा सोडू शकतो. पहा काय सांगितलं, जोसेफने एक रिम कागदापैकी वीस दस्ते कागद झेरॉक्ससाठी वापरले तर त्याच्याजवळ किती कागद शिल्लक आहे? तुम्हाला माहिती एक रिम म्हणजेच किती कागद?
एक रिम म्हणजेच किती कागद आले? चारशे ऐंशी कागद आले. पहा, एक रिम म्हणजेच किती? चारशे ऐंशी कागद आले. आणि वीस दस्ते म्हणजेच किती कागद येत? वीस दस्ते म्हणजे सुद्धा चारशे ऐंशी कागद येत पहा. कारण एका दस्त्यामध्ये पहा एक दस्ता बरोबर चोवीस कागद, तर मग वीस दस्ते म्हणजेच काय? ह्या दोन्हीचा गुणाकार केला आपण, तो किती येतो? चारशे ऐंशी. पहा, म्हणजे एक रिम कागद येतं, त्याच्यापैकी वीस दस्ते त्यांनी वापरले, म्हणजे सगळेचे सगळे कागद वापरले. पहा, यांची जर वजाबाकी केली तर काय येईल? शून्य शून्य. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? जर हे आपल्याला माहिती असेल एक रिम कागद बरोबर चार चारशे ऐंशी कागद किंवा वीस दस्ते कागद बरोबर चारशे ऐंशी कागद, तर आपण इथं तोंडीच उत्तर काढू शकतो. पहा, त्यांनी सगळेचे सगळे कागद वापरले छपाईसाठी, म्हणजेच आपलं उत्तर इथं काय आलं? पर्याय क्रमांक दोन हे शून्य उत्तर आले. पहा, येतंय लक्षात? यासाठी तुम्हाला ह्या उदाहरणांचा पुन्हा पुन्हा सराव करावा लागेल, तेव्हा ही उदाहरणं तुम्हाला पटकन सोडवता येतील. पहा, समजली ती उदाहरणं परीक्षेमध्ये कशी विचारली जातात. पहा, हा चौथा जो प्रश्न आहे हा दोन हजार वीस साली विचारलेला आहे. पहा, ह्या प्रश्नांची तुम्ही पाटीवर सराव करा, पुन्हा पुन्हा सोडवून बघा, यातल्या संख्या बदलून बघा, म्हणजे हा भाग किंवा हा घटक तुमचा परफेक्ट होईल आणि परीक्षेमध्ये तुम्ही यावर येणारी उत्तरं किंवा प्रश्नांची उत्तरं अचूक काढू शकाल. पहा, आवडला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक अँड शेअर.